नमस्कार, मी सचिन पाटील आणि आपण पाहत आहात लोकमान्य न्यूज डिजिटल मिडिया. कोल्हापूर जिल्ह्यात आज पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. शहरासह ग्रामीण भागात सलग पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पंचगंगा व भोगावती नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोल्हापूर शहरातील राजारामपुरी, शाहूपुरी, लक्ष्मीपुरी भागात रस्त्यावर पाणी साचलेले दिसत असून ग्रामीण भागात गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, चंदगड या डोंगरी पट्ट्यात तर जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या शेतात ओढे नाले वाहू लागल्याने खरीप पिकांना जीवदान मिळाले आहे. मात्र अतिवृष्टीचा धोका टाळण्यासाठी शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात आणखी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. आपण कोल्हापूरकरांनी खबरदारी घेणे अत्यंत गरजेचे आहे. नदीकाठच्या भागात राहणाऱ्या नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी हलण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रवास करताना विशेष काळजी घ्या, कारण पावसामुळे रस्त्यावर घसरण्याचे प्रमाण वाढले आहे. अशाच पावसाच्या प्रत्येक थेट अपडेटसाठी लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया बरोबर रहा.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.